आबा, राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आता जातनिहाय जनगणना सुरू करणार आहे असं जाहीर केलेलं आहे.
खरं तर जातनिहाय जनगणना करण्याचं केंद्र सरकारनं घोषित केल्याच्या नंतर आम्ही त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलंय, परंतु कुठंतरी आम्हाला असं वाटतंय की केंद्र सरकारचा हा जुमला किंवा दिशाभूल करण्याचा निर्णय असला पाहिजे. कारण बिहार असेल, बिहारसह अनेक राज्याच्या आता विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, त्याच्या विधानसभेच्या कुठेतरी फायदा मिळवण्यासाठी, विधानसभेमध्ये कुठेतरी आपल्याला बहुमत मिळवण्यासाठी हा केलेला केविलवाणा प्रयत्न असू शकतो. कारण केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, कुठेतरी त्यांच्याकडे पैसा निधी नाही, पुरेसा निधी नाही म्हणतं. आणि जर तुम्हाला जनगणना करायची म्हटलं तर भरपूर निधी लागणार आहे. आणि कुठेतरी यापूर्वी सुद्धा अनेक वेळा काँग्रेस सरकारच्या काळात सुद्धा जनगणनेची करण्याची घोषणा मनमोहन सिंगाच्या काळात झाली होती, ती सुद्धा काही प्रमाणात झाली, परंतु नंतर मोदी साहेब आले आणि त्यांना जर करायचं असेल त्यावेळेस त्यांनी केली असती. परंतु हा आता निवडणुकीच्या तोंडीवर नक्कीच जुमला आहे असं आम्हाला वाटतं. आणि जर त्यांना जुमला जर ठरवून नसेल द्यायचा तर नक्कीच त्यांनी तारीख देऊन टाका, ह्या तारखेपासून तर ह्या तारखेपर्यंत आम्ही ओबीसींची आम्ही जातनिहाय जनगणना करू आणि त्याची आता तारीख त्यांनी घोषित केली पाहिजे, तरच आम्हाला कुठेतरी खरं तथ्य वाटेल. नाहीतर ज्याप्रमाणे 15 लाखाचा जुमला आहे तसा जुमला होऊ शकतो काय असा आमच्या ओबीसींच्या मनात प्रश्न आहे.